नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे God Is Great YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. 11 डिसेंबर 2024 रोजी मोक्षदा एकादशीला घरात हळदीचे पाणी इथे शिंपडा, 7 पिढ्यांपर्यंत गरिबी कधीच दिसणार नाही. भक्त हो, मोक्षदा एकादशी पहा, जी वर्षातील सर्वात मोठी एकादशी आहे. 11 डिसेंबर 2024 रोजी वार बुधवार या दिवशी जर तुम्ही घरामध्ये हळदीचं पाणी टाकून एक छोटासा उपाय केलात तर तुमच्या येणाऱ्या 7 पिढ्या त्यांच्या आयुष्यात फक्त संपत्ती पाहतील. तर ज्यांना त्यांच्या आयुष्यात पैशाची चिंता आहे, काळजीत आहेत, ज्यांच्या आयुष्यात पैशाची वाढ होत नाही किंवा कर्जासारख्या समस्याही त्यांच्या आयुष्यात येत असतात, त्यांनी विशेषतः या एकादशीचा लाभ घ्यायचा आहे. कारण ही एकादशी म्हणजे मोक्षदा एकादशी, जी वर्षातील सर्वात मोठी एकादशी आहे. मार्गशीर्ष हा महिना श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, कारण या महिन्यात जास्त काळ देवी लक्ष्मी दीर्घकाळ पृथ्वीवर भ्रमण करते. श्रीहरी विष्णू खूप आनंदी मनस्थितीत आहेत. माता तुळशीचे उपाय विशेषतः या महिन्यात केले जातात. या महिन्यात शंखपूजा आणि शंख उपाय केले जातात, कारण हा महिना सर्व महिन्यांमध्ये सर्वोत्तम आहे, शुभ महिना मानला जातो. कोणतेही नवीन कार्य सुरू करायचं असेल तर हा महिना श्रेष्ठ महान आहे. आता समजून घ्या मी तुमच्यासाठी काय घेऊन आली आहे हळदीच्या पाण्याचा उपाय. या उपायाने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. म्हणजे पैशाच्या समस्या आहेत तेही निघून जाईल. तुम्हाला तुमच्या आयुष्यातील प्रत्येक काम करणे सोपे जाईल जे तुम्ही आज करू शकत नाही. म्हणजे अनेक वेळा असे घडते की आपण काही काम करण्याचा विचार करतो पण त्यात काही अडथळे येतात, काम अडकते किंवा अजिबात करता येत नाही. बरं बघा, असं अनेक वेळा घडतं जेव्हा कुठेतरी नशीब तुम्हाला साथ देत नाही, जेव्हा दुर्दैव एखाद्या व्यक्तीच्या मागे येते तेव्हा त्याच्या आयुष्यातील संकटे कधीच दूर होत नाहीत. आता मी जो तुमच्यासाठी उपाय घेऊन आली आहे हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीची कृपा होईल, सौभाग्य प्राप्त होईल, तुमच्या घरातून सर्व नकारात्मकता दूर होईल. हळदीचं पाणी घालताच बघा यावेळी मोक्षदा एकादशीला खूप चांगले आणि दुर्मिळ योगायोग तयार होत आहेत. अशा शुभ योगामध्ये लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची पूजा केल्याने तुम्हाला तुमच्या उपासनेचे अनेक दुप्पट फळ प्राप्त होते. काही लोक अधिकाधिक श्रीमंत होत असल्याचे तुम्ही नेहमीच पाहिलं असेल. म्हणजे ते इतके श्रीमंत होतात की त्यांचा पैसा पिढ्यानपिढ्या वाढत जातो. त्यामुळे हे तेच लोक आहेत ज्यांच्यावर लक्ष्मी इतकी प्रसन्न होते की ती त्यांच्या घरी येऊन बसते, ती कायमची त्या घरात वास करते, ती पुन्हा असे घर कधीच सोडत नाही. आता तुमचा विश्वास बसणार नाही की हळद खूप चमत्कारिक आहे, विशेषतः संपत्ती वाढवताना, कारण हळद हे सौभाग्याचे प्रतीक आहे.
हळदीमुळे सुख समृद्धी वाढते, संपत्ती वाढते. हे तुमच्या घरात असलेली सर्व नकारात्मकता दूर करते. परंतु नकारात्मकता आणि नकारात्मक ऊर्जा अशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही बघून पाहू शकत नाही. तुम्ही त्यांचा असा अंदाज लावू शकता. जर तुमच्या घरात खूप भांडण होत असेल, तुमच्या घरात काही वास्तुदोष आहे हे समजून घ्या. तुमच्या घरात ग्रहदोष असू शकतो किंवा काही नकारात्मक प्रभाव असू शकतो. बरं, कित्येकदा घराला नजर लागते, पैशावर परिणाम होतो, व्यक्तीला रोग होतात. अशा वेळीही माणसाच्या आयुष्यातील संकटे, दुःख खूप वाढत राहतात. कोणाची वाईट नजर घरावर पडली तर तुमच्या पैशावर परिणाम झाला आहे असे तुम्हाला वाटते. असे केले तर तेही निघून जाईल. तुम्हाला काय करावं लागेल? उपाय करण्यासाठी तुम्ही हळद पावडर घ्यायची आहे. थोडे शुद्ध पाणी घ्या किंवा थोडे येथे तुम्हाला गंगाजल घेऊ शकता. हळदीचे द्रावण तयार करायचं आहे. खूप पातळ हळदीचं पाणी तयार करायचं आहे. आता हे हळदीचं पाणी तयार करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा आणि या मंत्राचा जप करताना ते संपूर्ण घरामध्ये पाणी हळदीचं शिंपडायचं आहे. सर्वप्रथम घराच्या मंदिरात, सर्व खोल्यांमध्ये, घराच्या बाल्कनीमध्ये सर्वत्र शिंपडा. टॉयलेट आणि वॉशरूम सोडून तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर विशेषतः हे पाणी शिंपडायचं आहे. मग हा उपाय केल्यावर जर तुम्ही श्री हरी विष्णूंची पूजा केली तर समजून घ्या की तुमच्या घरात महालक्ष्मी वास करेल. हे पाणी शिंपडल्यानंतर तुम्हाला श्री हरी विष्णूंसमोर मंदिरात देशी तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर त्यांना काही फुले अर्पण करायची आहे. पिवळे फुल असेल तर हे खूप चांगले आहे, कारण श्रीहरी विष्णूला पिवळे फूल खूप प्रिय आहे. तसेच लाल फूल असेल तर या दिवशी देवी लक्ष्मीला अवश्य अर्पण करा, कारण या दिवशी देवी लक्ष्मी खूप खूप प्रसन्न होते आणि आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. चला आता बोलूया दुसऱ्या उपायाबद्दल. हा एक अतिशय छोटा उपाय आहे. आपला दुसरा उपाय खूप महत्त्वाचा आहे, मुख्य दरवाजाशी संबंधित आहे. आणि जर तुम्ही हा उपाय एकादशीला केलात तर समजून घ्या की देवी लक्ष्मी कधीही घरातून तुमच्या बाहेर पडणार नाही. तिजोरी कधीही पैशाने रिकामी होणार नाही. तुम्हाला काय करावं लागेल, थोडी हळद घ्यायची आहे, त्यात थोडं पाणी मिसळून ती जाड पेस्ट, घट्ट पेस्ट तयार करा. ही हळदीची पेस्ट मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर दोन्ही बाजूला लहान लहान वर्तुळ करून तयार लावायची आहे. आता मुख्य दरवाजाच्या चौकटीच्या म्हणजे उंबरठ्यावर दोन्ही बाजूला जिथे तुम्ही हळद लावली आहे तिथे तुम्ही हा उपाय सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा तुम्ही ही हळद तिथे उंबरठ्यावर लावायची आहे. मात्र संध्याकाळी हळदीवर दिवा लावून तो पेटवा. हळदीची पेस्ट दोन्ही बाजूंनी लावून त्यावर दिवा, शुद्ध देशी तुपाचा गोल वातीचा दिवा संध्याकाळी लावायचा आहे, कारण संध्याकाळी लक्ष्मी देवी प्रवासाला निघते आणि एकादशी ही या वर्षातील सर्वात मोठी एकादशी आहे. मोक्षदा एकादशी जी मार्गशीर्ष महिन्यातील एकादशी आहे.
जर तुम्ही हे उपाय केलेत तर एकदा तरी माता लक्ष्मी घरात नक्की येईल आणि ती 7 पिढ्यांची गरिबी दूर करेल. हा एक अतिशय चमत्कारिक उपाय आहे. एकादशीला हा दुसरा उपाय करून पहा आणि तिजोरी तुमची पैशाने भरून जाईल. आता पटकन बोलूया तिसरा उपायाबद्दल. तिसरा उपाय म्हणजे हिरव्या वेलचीचा उपाय. हिरवी वेलची तुमचा शुक्र ग्रह मजबूत करते आणि जेव्हा जेव्हा तुम्ही तुमचा शुक्र ग्रह बळकट करता तुमच्या जीवनात संपत्ती येत राहते. देवी लक्ष्मीला हिरवी वेलची खूप प्रिय आहे आणि एकादशीला हिरव्या वेलचीचा उपाय केल्यावर देवी लक्ष्मीचा थेट आशीर्वाद तुम्हाला मिळतो. 2 अख्ख्या अखंड हिरवी वेलची घ्या. येथे तुम्हाला हा शुद्ध देशी तुपाचा दिवा तयार करून लक्ष्मी देवीसमोर लावायचा आहे आणि दोन्ही हिरवी वेलची देवी लक्ष्मीला अर्पण करायची आहे. म्हणजे देवी लक्ष्मीसमोर त्या वेलची ठेवून द्यायची आहे. आता त्या हिरव्या वेलचीला धूप, दीप, अगरबत्ती लावून पूजा करायची आहे. हिरवी वेलची वरती तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, टिळक लावायचं आहे आणि आता लक्ष्मी देवीच्या मंत्राचा जप करायचा आहे. येथे तुम्हाला 21 वेळा किंवा 11 वेळा ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 11 वेळा किंवा 21 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर या मंत्राचा जप केल्यावर तुम्ही लक्ष्मीची पूजा करा. आता तुम्हाला त्या 2 हिरव्या वेलची दुसऱ्या दिवशी हातात घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला 3 वेळा श्रीम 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 असं बोलून दोन्ही हिरवी वेलची पर्समध्ये ठेवायची आहे. जेव्हा हे तुमच्यासोबत ठेवता तेव्हा सर्वप्रथम तुमच्या कुंडलीत शुक्र ग्रह बलवान होतो, पैसा येऊ लागतो, नशीब तुमच्या बाजूने राहते. दुसरे म्हणजे जेव्हा तुम्ही हिरव्या रंगाची कोणतीही वस्तू सोबत ठेवता तेव्हा ती तुम्हाला कधीही रोग आणत नाही, आजारी पाडत नाही. हिरवी वेलची ठेवल्याने तुमच्या कुंडलीत बुध खूप बलवान होतो. म्हणजे जे व्यापारी आहेत, हा एक व्यावसायिक असेल, जो नोकरीच्या शोधात आहे किंवा नोकरी करत आहे, त्यांचाही खूप फायदा होतो. तर बघा भक्त हो, हा एक उपाय आहे जो तुम्हाला सर्व बाजूंनी फायदे देणार आहे. तुमचे नशीब उजळवण्यासाठी नक्की हा उपाय करून बघा. तर भक्त हो, आपल्या गॉड is great YouTube चॅनलवरती मी असे नवनवीन उपाय सांगत असते. प्रत्येक दिवसाला तुम्हाला एक उपाय मिळतो, माहिती मिळते. तर अशा महत्त्वपूर्ण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर गॉड is great YouTube चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.